सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय 15वा, श्लोक 20वा आणि ओवी क्रमांक 571 पासून आता सुरुवात करूयात. श्लोक: इति गुह्यतमं शास्त्रम् इदमुक्तं मया नघ एतद्बुद्ध्वा बुद्धिमान् स्यात् कृतकृत्यश्च भारत. अर्थात हे निष्पाप अर्जुना, असे हे अत्यंत गुह्यशास्त्र मी सांगितले, हे जाणून बुद्धिमान व कृतकृत्य होतो. इति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे पुरुषोत्तमयोगो नाम पंचदशोऽध्यायः. इथे 15वा अध्याय समाप्त होतो आणि माऊलींच्या ओव्या ऐकूयात. एवं कथिलयादारभ्य हे जे सर्व शास्त्रैकलभ्य उपनिषदां सौरभ्य कमळदळा जेवी. याप्रमाणे 15वा अध्याय सांगावयास आरंभ केल्यापासून सर्व शास्त्रांनीच प्राप्त होणारा असा उपनिषदरूपी कमलदलातून गीतारूपी सुवास सर्व जगभर फाकला. हे शब्द ब्रह्माचे मथिते श्री व्यास प्रज्ञेचे निहाते मथुनी काढिले आईते सार आम्ही. जी गीता वेदांचे मंथन करून श्री व्यासमुनींच्या ज्ञानरूप हाताने काढलेल्या लोण्याप्रमाणे होय. जे ज्ञानामृताची जान्हवी, जे आनंदचंद्रींची सतरावी, विचार क्षीरार्णवींची नवी लक्ष्मी जे हे. जी गीता ज्ञानामृताने भरलेली दुसरी भागीरथी नदीच होय व आनंदरूपी चंद्राची सतरावी कला होय व विचाररूपी क्षीरसागराचे मंथन करून काढलेली नवीन लक्ष्मीच होय. म्हणून आपुलेनी पदे वर्णे अर्थाचेनी जीवे प्राणे मी वाचुनी हो नेणे आन काही. म्हणून ही गीता आपल्या पदाने, वर्णाने किंवा अर्थाच्या जीवप्राणाने माझ्या वाचून दुसऱ्याला मिळत नाही, मद्रूपच होते. क्षराक्षरत्वे समोर जाले तयांचे पुरुषत्व वाळिले मग सर्वस्व मज दिधले पुरुषोत्तमी. हिच्यासमोर क्षर व अक्षर पुरुष प्राप्त झाले असता त्यांचे पुरुषत्व गीतारूप लक्ष्मीला पटले नाही, म्हणून त्यांना एके बाजूस सारून तिने आपले सर्वस्व पुरुषोत्तमाला अर्पण केले. म्हणून जगी गीता मिया आत्मेनी पतिव्रता जे हे प्रस्तुत तुवा आता आकर्णिली. म्हणून हल्ली तू जी गीता ऐकलीस तिने मलाच वरल्यामुळे जगतात पतिव्रता हे नाव मिळविले. साचची बोलाचे नव्हे हे शास्त्र पै संसारू जिणते हे शस्त्र आत्मा अवतरविते मंत्र अक्षरे इया.
खरोखर ही गीता म्हणजे बोलून वर्णन करण्याजोगे शास्त्र नाही, परंतु संसाराला जिंकण्याचे शस्त्रच आहे. गीतेची अक्षरे ही आत्मभाव उत्पन्न करणारे मंत्रच होत. आत्मप्राप्ती करून देण्याची हिच्या अक्षरात शक्ती आहे. परी तुजपुढा सांगितले ते अर्जुना ऐसे झाले, जे गौप्य धन काढिले माझे आजी. अर्जुना, तुला जी ही गीता सांगितली तो प्रकार कसा झाला म्हणशील तर माझे जवळील गुप्त ठेवा तू आज बाहेर काढलास. मज चैतन्य शंभूचा माथा, जो निक्षेपू होता पार्था, तया गौतमू जालासी आस्था निधी तू गा. ज्याप्रमाणे गौतम मुनींनी तपश्चर्या करून शंकराचे जटातून गंगा वर काढली, त्याप्रमाणे जो चैतन्य शंभू मी, त्या माझे जटेतून गीतारूपी गंगा काढण्यास श्रद्धावान तू गौतम झालास. चोखटिवा आपुलिया पुढिला उगाणा घेयावया, तया दर्पणाचीची परी धनंजया केली आम्हा. आपले चांगलेपणाचा अनुभव घेण्यास जसा आरसा समोर घ्यावा लागतो, तसा हे धनंजया, आत्मस्वरूप पाहण्यास तू हा गीतारूपी आरसाच केलास. काम भरले चंद्रतारांगणी, नभ सिंधू आपण या माझी आणी, तैसा गीतेसी मी अंतःकरणी सुधला तुवा. ज्याप्रमाणे आकाशातील चंद्र व नक्षत्रे ही सर्व समुद्रात प्रतिबिंबित होतात, त्याप्रमाणे गीतेसह मला तू आपल्या अंतःकरणात प्रतिबिंबित केलेस. जे त्रिविध मळिकटा तू सांडिलासी सुभटा, म्हणौनी गीतेसी मज वसवटा जालासी गा. अर्जुना, तुझ्या ठिकाणचा त्रिविधतारूपी मळ गेल्यामुळे तू गीतेसह माझे राहण्याचे ठिकाण झाला आहेस. परी हे बोलो काय गीता, जे हे माझी उन्मेषलता, जाणे तो समस्ता मोहामुके. परंतु फार काय सांगावे, गीता ही केवळ माझी ज्ञानवल्ली आहे व तिला जो जाणतो तो या संसारमोहापासून मुक्त होतो. सेविली अमृत सरिता, रोगू दवडुनी पंडुसुता, अमरपण उचिता देऊनी घाली. हे पंडुसुता, ज्याप्रमाणे अमृतरूपी नदीचे पाणी प्यायल्यावर रोग नाहीसा होऊन योग्य असे अमरपण प्राप्त होते, तैसी गीता हे जाणितलिया, काय विस्मयो मोह जावया, परी आत्मज्ञाने आपणपया मिळिजे एथ. त्याप्रमाणे गीता पूर्णपणे समजल्यावर मोहाचा नाश होतो, यात आश्चर्य ते काय? परंतु आत्मज्ञानाच्या प्राप्तीने आत्मस्वरूपाशी ऐक्य होते. जया आत्मज्ञानाच्या ठायी, कर्म आपुलिया जीवितापायी, होऊनिया उतराई लया जाय. जे आत्मज्ञान प्राप्त झाले असता कर्मच आपोआप निष्कर्म होते व ते ज्ञानाचे उतराई होऊन लय पावते. हरपले दाऊनी जैसा, मागू सरे वीर विलासा, ज्ञानची कळसवळ घे तैसा कर्मप्रासादाचा.
हे वीरविलासा अर्जुना, ज्याप्रमाणे हरवलेला जिन्नस सापडल्यावर त्या जिनसाचा माग काढावा लागत नाही, त्याप्रमाणे कर्मरूपी देवळाचा ज्ञानच कळस होतो. म्हणौनी ज्ञानिया पुरुषा कृत्य करूं सरले देखा, ऐसा अनाथांचा सखा बोलिला तो. म्हणून ज्ञान प्राप्त झालेल्या पुरुषांची सर्व कर्मे संपतात. अनाथांचा जो श्रीकृष्ण भगवान तो याप्रमाणे बोलला. ते श्रीकृष्ण वचनामृत पार्थी भरोनी असे ओसंडत, मग व्यासकृपा प्राप्त संजयासी. असे जे श्रीकृष्ण वदनातील अमृतरूपी भाषण पार्थाचे मनात ठसून वर उतू आले, तेच व्यासांच्या कृपेने संजयास प्राप्त झाले. तो धृतराष्ट्रराया सुतसे पान करावया, म्हणौनी जाविता तया नोहेची भारी. ते अमृत धृतराष्ट्र राजास संजय पाजीत असता ते योग्यतेचे आहे असे त्याला वाटले नाही. एर्हवी गीताश्रवण अवसरी आवडो लागता अनधिकारी, परी सेखी तेची उजरी पातला भली. एरवी अनधिकारी धृतराष्ट्रास सहज गीताश्रवण झाले तरी त्याचा शेवट गोड झाला. जेव्हा द्राक्षी दूध घातले तेव्हा वाया गेले गमले, परी फळ पाकी दुणावले देखिजे जेवी. द्राक्षाचे वेलास पाण्याचे ऐवजी दूध घालतेवेळी ते ज्याप्रमाणे व्यर्थ गेलेसे वाटते, परंतु तेच त्या वेलास द्राक्षांचे घोस आले म्हणजे परिणाम गोड दिसतो. तैसी श्रीहरी वक्त्रींची अक्षरे संजये सांगितली आदरे, तीही अंधू तोही अवसरे सुखिया झाला. त्याप्रमाणे श्रीहरीच्या मुखातील अक्षरे संजयाने अति आदराने धृतराष्ट्रास सांगितल्यावर काही कालाने तोही सुखी झाला. तेची मऱ्हाटेनी विन्यासे मिया उन्मेषे ठसे ठोंबसे, जी जाणे नेणे तैसे निरोपिले. तीच अक्षरे मी ओबडधोबड मराठी भाषेत ज्याप्रमाणे मला समजली त्याप्रमाणे सांगितली. सेवंतीये अरिसी काही आंग पाहता विशेषु तरी नाही, परी सौरभ्य नेले तीही भ्रमरी जाणिजे. काटे सेवंतीचे अंग पाहिले असता त्यात काही विशेष दिसत नाही, परंतु त्यातील विशेष सुगंध नेणाऱ्या भ्रमरांनाच माहिती आहे. तैसे घडते प्रमेय घेईजे उणे ते मज देईजे, जे नेणणे हेची सहजे रूप किंबाळा. त्याप्रमाणे माझ्या बोलण्यात जे योग्य सिद्धांत असतील तेच आपण घ्यावे व उणे असतील ते टाकून द्यावे.
तरी नेणते जर्ही होये तर्ही देखोनी बाप की माये हर्ष केही न समाये चोज करीती. परंतु नेणते जरी बाळ असले तरी त्याचे ते अज्ञान पाहून आईबापास अतिहर्ष होतो व ते त्याचे कौतुक करीतात. तैसे संत माहेर माझे तुम्ही मिनलिया मी लाडैजे तेची ग्रंथाचे नि व्याजे जाणिजोजी. त्याचप्रमाणे तुम्ही संत माझे आईबाप आहात. तुमची प्राप्ती झाल्याबरोबर मी जे तुमच्यापुढे कौतुकाने वागतो तोच हा ग्रंथ आहे असे तुम्ही समजा. आता विश्वात्मकु हा माझा स्वामी श्री निवृत्तीराजा तो अवधारू वाक्पूजा ज्ञानदेवो म्हणे. महाराज म्हणतात, आता विश्वव्यापक असे जे माझे गुरु श्री निवृत्तीनाथ ते ही माझी वाक्रूपी पूजा सेवन करोत. इति श्रीज्ञानदेवविरचितायां भावार्थदीपिकायां पञ्चदशोऽध्यायः. ॐ श्रीकृष्णार्पणमस्तु.